दादांची गरज समाजाला आहे मी एक समाजाचा घटक असल्यामुळे या आंदोलनात माझं सहभागी होण्याचं माझं पण कर्तव्य आहे मी या आंदोलनात सहभागी झालेलो आहे दादा काय सांगायला सा दा। आम्ही रात्रीपासून मी स्वतः आंदोलनात सहभागी झालेलो आहे दादाची प्रकृती खालवलेली आहे काल रात्री त्यांना बोलण्याची इच्छा असताना सुद्धा त्यांना बोलता नाही आलं हातात हात घेतला फक्त आणि मला देखील काय त्यांना बोलावं काय म्हणजे विनंती करावं हे कळलं नाही मी निर्णय घेतला की आंदोलनात सहभागी झालं पाहिजे ज्या समाजासाठी ज्या ज्या मागण्या आहेत ज्या रास्ता आहेत यासाठी दादा मागील दीड वर्षापासून हे आंदोलन करत आहेत त्यासाठी सर्व समाजाने सहभागी होणं गरजेचं आहे कारण दादांची गरज समाजाला आहे आणि मी एक समाजाचा घटक असल्यामुळे या आंदोलनात माझं सहभागी होण्याचं माझं पण कर्तव्य आहे मी आंदोलनात सहभागी झालेलो आहे आणि जोपर्यंत मला काही टेक्निकल काम येत नाही किंवा माझी तिकडे काही गरज असेल तरच मी जाणार आहे नाही तर इथंच थांबणार आहे दादा राज्यमंत्री मंडळाची बैठक होणार आहे जो देशमुख हट्या प्रकरणामध्ये दैनंदय मुंडे यांच्या राजीनामा सुद्धा घेण्याची शक्यता आहे तुम्ही स्वागत कराल स्वागत करण्यापेक्षा ज्या प्रशासनातल्या सगळ्या हे पडमुडून गेलेल्या सगळ्या संस्था आहेत ज्यांनी या सगळ्या गोष्टीचा गंभीर परिणाम झालेला आहे चुकीच्या गोष्टी करायला भाग पडला आहे सगळ्या त्यासाठी सरकारला जो म्हणजे सरकारला सरकारला जे त्रास झालेला आहे सगळ्या म्हणजे सगळे प्रश्न उभा राहिलेले आहेत सरकार पुढं त्यासाठी सरकारने जे निर्णय घेतील जेणेकरून या आपल्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये कुठं अडसर ठरत आहेत त्यासाठी त्यांनी ते निर्णय घेतले पाहिजेत ते त्यांचा अधिकार आहे आणि त्यांनी त्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे यासाठी आम्ही पण मागणी करतो की जे तुम्हाला उचित आहे जे तुम्हाला या समाजामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या ज्या गोष्टी घडू नयेत यासाठी पावले उचलावं लागतील जे, जे ते त्यांनी उचलावीत त्यांना जे निर्णय घेतील त्यावर आम्ही म्हणजे ते त्याचा स्वीकार करू की हे त्यासाठी केलेलं आहे आणि आम्ही त्याची वाट बघतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका